आज अकोले पंचायत समिती या ठिकाणी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी अकोले तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेसंदर्भात आढावा बैठक घेतली अकोले तालुक्यातील आरोग्य कर्मचारी उपलब्ध औषध साठा लसी व संबंधित विषयाची सविस्तर माहिती घेतली विकास अधिकारी विकास चौरे तालुका आरोग्य अधिकारी श्यामकांत शेटे डॉक्टर मेहत्रे व आदी पी एच सी उपकेंद्र यांचे कर्मचारी उपस्थित होते तसेच भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते अनेक गावातील ग्रामस्थ उपस्थित होते स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडली अकोले अहमदनगर एकीकडं माणसांच्या साथीचे आजार हे बळावत असताना दुसरीकडं जनावरांच्या मध्ये लंपी सारखा आजाराचा प्रादुर्भाव पुनच्या एकदा एक या ठिकाणी लंपीसारखा आजार पुन्हाच्या एकदा या ठिकाणी तालुक्यात डोकं वर काढताना दिसतोय या संदर्भात देखील पशुसंवर्धन विभागांना आणि मान्य बी डीओ साहेबांना या ठिकाणी सूचना करण्यात आल्या का जर औषधांचा तुटवडा असेल तर मागील वर्षी अमृतसागर दूध संघाने त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्या सर्व जनावरांना लागणारा औषध उपचार या ठिकाणी अमृतसागर दूध संघाच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आला आजही परिस्थिती तशी जर काय असेल तर अमृतसागर दूध संघ या ठिकाणी पुढे येईल परंतु तातडीने या ठिकाणी या सर्व मुख्या जनावरांचा सारख्या आजारातून जनावरं बरी झाली पाहिजेत त्या दृष्टिकोनातून तातडीने लसीकरण असेल किंवा काळजी घ्यायची ज्या गोष्टी असतील त्या तातडीने सुरू करावा हा देखील या ठिकाणी आज या निमित्ताने सांगण्यात आलं धन्यवाद